लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या बुधवारी पहाटेच्या सुमारास नांदगाव रेल्वे स्थानकावर कृषीनगर आणि महानगरी एक्सप्रेस आलेल्या असताना एक व्यक्ती डब्यावर चढला. अतिउच्च दाबाच्या ओव्हरहेड तारांजवळ तो फिरत असताना त्याला खाली उतरवण्याच्या प्रयत्नात रेल्वे सुरक्षा बलाचा बराच वेळ खर्च झाल्यानं रेल्वेच्या बोगीवर चढलेल्या त्या प्रवाशाला न्यायालयानं 1000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. गेल्या बुधवारी सकाळी जनता एक्सप्रेस नांदगाव रेल्वे स्थानकात थांबलेली असताना राजेंद्र सिंह हा 28 वर्षीय युवक गाडीतून प्रवास करत होता. नाशिकला जाणारा हा युवक बसलेल्या डब्यातून दुर्गंधीयुक्त वास येत असल्यानं त्यांना मोकळ्या हवेत प्रवास करण्याच्या नादात गाडीच्या टपावरच चढला. लोहमार्गाच्या अतिउच्च दाबाच्या ओव्हरहेड ताराजवळ तो फिरत असताना आढळून आल्यानं नांदगाव रेल्वे स्थानकावरील अनेक जण धास्तावले. मात्र त्याच्याकडे प्रवासाचे तिकीट देखील होते. या सगळ्या प्रकारामुळे त्याला ताब्यात घेऊन न्यायालयापुढे हजर करण्यात आले. नांदगाव न्यायालयात त्याने प्रकार सांगितल्यानंतर न्यायालयाने त्या व्यक्तीला 1000चा दंड ठोठावत त्याला नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे. रेल्वे सुरक्षा दलाचे निरीक्षक DK Tiwari आणि समाधान पाटील यांनी त्याला खाली उतरवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून तो स्थानकावर उभ्या असलेल्या महानगरी आणि कृषीनगर या दोघाही गाड्यांच्या टपावर फिरू लागल्यानं कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून अतिउच्च दाबाचा ओव्हरहेडचा वीजप्रवाह खंडित करण्यात आला होता. सुरुवातीला तो वेडसर असावा असा अनेकांचा समज होता, मात्र आता हे एक कारण पुढे आलेलं आहे. दरम्यान त्याला आता 1000चा दंड न्यायालयानं सुनावलेला आहे. Vicky Gawali, Nashik news, Nandgaon.